मुरबाडमध्ये भुरट्या चोरांचा सुळसुळाट, चोरटे सीसीटीव्हीत कैद. मंदिराचे टाळे तोडून व दुकानांची शटरे कटावणीने तोडून चोरांनी जवळपास लाखो रुपयांची रोकड व साहित्य असा एकूण लाखोंचा ऐवज लंपास केला आहे. एकाच आठवड्यात चोरांनी मुरबाडमध्ये जोगेश्वरी देवीच्या आळी येथील जोगेश्वरी मंदिराची दानपेटी फोडून त्यामधील रोख रक्कम लंपास केली. त्याचप्रमाणे काल रात्री बाजारपेठेतील दुर्वा साडी सेंटर व कृषी उत्पन्न बाजार समितीमधील रॉकी मेन्सवेअर व श्री समर्थ कृपा जनरल स्टोअर तसेच सिद्धांत इंटरप्राइजेस ही दुकाने फोडल्याने बाजारपेठेत भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान चोरी करणारे चोरटे हे सीसीटीव्हीत कैद झाले आहेत. सीसीटीव्हीवरून चोरटे अल्पवयीन असल्याचे दिसून आल्याने यामागे मोठ्या टोळीचा सहभाग असावा अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्याबद्दल मुरबाड पोलिसांनी तपासणी सुरू केली आहे. मुरबाड पोलिसांसमोर या चोरांना जेरबंद करण्याचे मोठे आव्हान उभे राहिले आहे. News चोवीस मी महाराष्ट्र.